Audio Jungle. Audio Jungle.
व्यक्त करतो. पहिल्या प्रथम राजू दादांना मी खास धन्यवाद देतोय आणि मला कल्पना आहे की तुम्ही खूप तयारी केली होती, पण आघाडीमध्ये हा मतदारसंघ आपल्याकडे आला. मी आमच्याकडे नाही म्हणत, आपल्याकडे. राजू दादा तुम्ही सुद्धा आपल्यामध्येच आहात आणि याची भरपाई मी केल्याशिवाय राहणार नाही. मी मी म्हणजे काय भाजपवाला नाहीये, वापरा आणि फेकावाला नाही. जो संघर्षाच्या काळात, संकटात आणि लढताना जो सोबत राहतो त्याला मी माझ्याकडून कधीही अंतर देत नाही, देऊ शकत नाही. म्हणून मी तुम्हाला तुमची जबाबदारी मी घेतोय. हल्ली काय झाले, बरेच दिवस झाले, एक पाच वर्षापूर्वी अचानक मुख्यमंत्री व्हावं लागलं मला. खरं अनेक जण मला विचारतात की तुम्ही राजकारणामधले नाहीत. म्हटलं मी नाहीच आहे राजकारणामधला, मी कलाकार आहे, कलावंत आहे. बंद झाली होती. आज बऱ्याच दिवसांनंतर मला फोटोग्राफी करण्याची संधी मिळाली. तुम्ही म्हणाल हे बरे, आम्हाला इकडे बसवून ठेवलं आणि स्वतः फोटोग्राफी करत बसलात. फोटोग्राफी करत बसलो नव्हतो, फोटोग्राफी करत उभाच होतो आणि ते सुद्धा हेलिकॉप्टरच्या बाजूला. एक व्हिडिओ सध्या आजच मी काढलाय. बऱ्याच दिवसांनी फोटोग्राफी करण्याचा योग निवडणूक आयोगाने मला दिला, त्याच्याबद्दल मी निवडणूक आयोगाला धन्यवाद देतोय. कारण पहिल्या सभेला उतरलो पहिल्या सभेला उतरलो हेलिकॉप्टरमधून, एकदम आठ दहा जण असे उभे. म्हटलं काय नाही, बॅग तपासायची. म्हटलं तपासा, काय तपासायची. आणि तो मी व्हिडिओ स्वतःच काढला आणि मग मी त्यांना विचारलं की तुम्ही माझी बॅग तपासताय, हरकत नाही, मी शिवसेनेचा पक्षप्रमुख आहे हे तुम्हाला माहिती असेल नसेल तरी सुद्धा मी या देशाचा नागरिक आहे, त्याच्यामुळे जसं सगळ्यांना कायदा तोच मला पण आहे, माझी बॅग जरूर तपासा. अगदी हेलिकॉप्टरच्या पेट्रोलच्या टाकीत आत हात घालून बघायचं ते बघा, सगळीकडे बघा. पण म्हटलं जशी माझ्या बॅगेची सामानाची तपासणी करता आहात तसं मोदी, शहा, मिंदे, अजितदादा, देवेंद्र यांच्या बॅगेची तपासणी करण्याचं धाडस तुमच्यात आहे का?
कारण आम्हाला कडेकोट सगळं असतं. आचारसंहिता म्हणजे आचारसंहिता म्हणजे आचारसंहिता, आणि मी मानतो ती, मी काय तिच्या विरुद्ध नाही. म्हणजे आज जे मी बोलतोय हे माझी बॅग तपासणीच्या रागातून बोलत नाहीये, पण कायदा जो मला आहे तोच भाजपच्या प्रचारकांना सुद्धा आहे, नरेंद्र मोदींना सुद्धा आहे. कारण मोदी हे पंतप्रधान म्हणून जर का भाजपच्या प्रचाराला येणार असतील तर त्यांनी माझ्या उन्मेष दादाच्या प्रचाराला, वैशुताईच्या प्रचाराला सुद्धा आलंच पाहिजे. कारण मला माहिती आहे, मी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली शिवाजी पार्कवरती तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने घेतली आणि संविधानाला स्मरून, संविधान हातात ठेवून घेतली. आणि त्या शपथेमध्ये असं लिहिलंय जे पंतप्रधानापासून मुख्यमंत्री मंत्र्यापर्यंत सगळ्यांना सारखं असतं की मुख्यमंत्री म्हणून किंवा पंतप्रधान म्हणून घटनेनुसार जे काय आहे ते मी मानेन, मी कोणाशी भेदभाव करणार नाही. म्हणजे त्याचा अर्थ असा की तुम्ही जेव्हा निवडून गेलात आणि दिल्लीत बसलात तेव्हा देशाचे पंतप्रधान म्हणून बसलेले आहात, भाजपचे पंतप्रधान म्हणून नाही. भाजपचे पंतप्रधान असाल तर गुजरातला जाऊन भाजपच्या कार्यालयात बसा. कारण पंतप्रधान आल्यानंतर सगळे कडक सॅल्यूट होतात, नाकाबंदी होते, रस्ते बंद होतात, माता भगिनी त्यांना खोडवून ठेवलं जातं. मुंबईमध्ये सुद्धा जरा थांब रे, मुंबईमध्ये सुद्धा रोड शो करताना संपूर्ण कडेकोट बंदोबस्त. मग तिकडे कुठे गेली तुमची आचारसंहिता? काय तपासताय तुम्ही? आणि म्हणून मी आज जाहीररित्या सांगतोय की माझी बॅग रोज तपासा, किंवा काय तर माझी बॅग तुम्हीच माझ्याबरोबर घेऊन चला, मला उलट बरं होईल, कारण माझ्या पुढे पाठी बॅग घेऊन जाणारे कोणी नाहीये. तर ती भूमिका तुम्ही करा, माझा एक ओझं कमी होईल. पण जशी माझी बॅग तपासताय तशी मोदी, शहा, मिंदे, देवेंद्र, अजित पवार यांची सुद्धा बॅग तुम्ही तपासलीच पाहिजे. असतील ते कोणी असतील, पण जसं मी प्रचाराला माझ्या उमेदवारांसाठी फिरतोय तसं ते जर का फिरत असतील तर ते सुद्धा बॅगेतनं पैसे नेणं जाणं त्यांचं चाललं नसेल कशावरून. आणि विशेष म्हणजे मोदी आणि शहा यांच्या बॅगा इकडे येताना तपासाच, पण महाराष्ट्रातून जाताना जास्त तपासा, कारण महाराष्ट्र लुटून ते गुजरातला नेत आहेत. त्याच्यामुळे जाताना बॅग तपासा त्यांची, अगदी खिसे पाकिट सगळं तपासा. काय चाललंय काय? तुम्ही काय हम करे सो कायदा आणि आम्ही आपले असेच बसलोय काय गांडूळ म्हणून? हे नाही चालणार याच्या पुढे. म्हणून मी जसं त्या तपास अधिकाऱ्याला विचारलं तसं तुम्हाला सुद्धा उद्या कुठे रस्त्यात अडवलं तर तुम्ही सुद्धा त्याचं ओळखपत्र, तो कुठे नोकरीला आहे त्याचं अपॉइंटमेंट लेटर, त्याचे खिसे, कारण ते तुमचे खिसे तपासतात, त्यांचे पण खिसे, कारण काय, काय सांगावं, वर्गणी म्हणून काहीतरी काढलं पण असेल त्यांनी. तर ही तपासणी करण्याचा अधिकार लोकशाहीमध्ये हा एकतर्फी असत नाही. जर मतदार सरकार ठरवत असेल तर ते सरकार ठरवताना जशी तपासणी मतदाराची होते तसं मतदार सुद्धा त्या निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्याची तपासणी करू शकतो. हा या देशाचा कायदा असलाच पाहिजे. ही या देशाची लोकशाही आहे. बाकी आनंद आनंद आहे. मी नवीन मुद्दे काय विचारलं तर मुद्दे काहीच नाही, तेच आहे. सिंचनाचे प्रकल्प किती वर्ष झाली? आणि संताप एका गोष्टीचा येतो की मी तर जाहीरच केलेलं आहे. मी दसरा मेळाव्यामध्ये बोललो की आपलं सरकार आल्यानंतर मी महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये जसं सिंधुदुर्गामध्ये आहे तसं शिवाजी महाराजांचं मंदिर हे मी माझ्या महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये बांधेल. तुम्हाला मंजूर आहे? महाराजांचं मंदिर नाही बांधायचं तर अशुभ हाताने महाराजांचा पुतळा उभारणाऱ्या मोदींचं मंदिर बांधणार? पण याला महाराजांचं मंदिर मी बांधणार म्हटल्यानंतर देवेंद्र फडणवीसांची तळपायाची आग मस्तकात गेली. लाई लाई झाली नुसती अंगाची लाई लाई. आणि मला बोलले ते की उद्धव ठाकरेंमध्ये हिंमत, अरे माझी हिंमत माझी हिंमत काय असेल ते एकदा दाखवतो तुम्ही या मैदानामध्ये. उद्धव ठाकरेंमध्ये हिंमत असेल तर मुंब्र्यामध्ये पहिल्यांदा बांधावं. मग देवेंद्र फडणवीस, तुम्ही पाच वर्ष आमच्याच टेकू लागला होता तुम्हाला, त्या टेकूवरती टेकून तुम्ही मुख्यमंत्री होता. त्याच्यानंतर आता तुमची तुमचं जे काय वरचणी कणी कापली म्हणतात मुंबईमध्ये, म्हणजे त्याला मुख्यमंत्र्याचा एक म्हणजे फुल होता तो हाफ केला. तुम्हाला माहित नाही मुंब्रा ठाणे शहरात जिल्ह्यात येतं. ज्या जिल्ह्यामधला गद्दार घेऊन तुम्ही डोक्यावरती बसवला त्याच्या जिल्ह्यात तुम्हाला मंदिर बांधायला अवघड वाटतं. अरे मुंब्रा पण माझाच आहे. आणि मुंब्र्याच्या मुंब्रा शहराच्या प्रवेशद्वारावरती तुम्हाला कल्पना नसेल, माझ्याकडे फोटो आहे, छत्रपती शिवाजी महाराज, जिजाऊ, तुकाराम, सावित्रीबाई फुले, शाहू, आंबेडकर यांचं छान एक शिल्प आहे, हे मुंब्र्याच्या प्रवेशद्वारावरती आहे. मग तुमचं गुप्तहेर खातं जे आमच्या मागे लावताय, आमच्या बॅगा तपासताय, जरा शहरामध्ये कुठे कुठे काय काय ते पहिले तपासा. तुमच्याच राज्यात तुम्हाला कुठे काय आहे तेच माहिती नाही आणि तुम्ही आम्हाला या पोकळ धमक्या आणि आव्हानं देऊ नका. आज आपण हे इकडे जे काही लढतोय, इकडे बाजूचा मतदारसंघ आहे आपला पाचोरा भडगाव, वैशालीताईच्या प्रचाराची गरज आहे का रे? कारण मी आलो होतो, प्रचंड मोठी सभा झालेली आणि मी मला खरोखर ज्या ज्या वेळेला वैशालीताईला बघतो ना, त्या त्या वेळेला मला तिची पहिली भेट आठवते. म्हणजे मी तिला अरे तुरे का बोलतो, म्हणजे मी नुसतं उंचीने नाही म्हणत, पण ती लहान होती कॉलेजमधली तेव्हापासून मी तिला ओळखतोय. आरोता त्यांच्या घरी गेलो होतो, यांच्या घरी गेलो होतो, आरोता होते, आणि तेव्हापासून ही वैशुताई मी ओळखतो तिला. पण एक कर्तबगार आहे. हे हे काही सोपं नसतं. यांच्या म्हणजे आता काही वेळेला शब्द जपून वापरावं लागतात, म्हणून यांच्या वडिलांचं काय जातं घराणेशाही बोलायला, पण वडिलोपार्जित वारसा सांभाळणं हे एरागाबाळ्याचं काम नाहीये. आणि ती ती समर्थपणाने सांभाळते, समर्थपणाने सांभाळते. काल परवाकडे जेव्हा मोदी सुद्धा म्हणजे कालच नांदेडमध्ये आले होते, काय शिवसेना प्रमुखांची तोंड फाटेपर्यंत स्तुती स्तुती स्तुती. आणि मग त्यांनी सांगितलं की राहुल गांधींकडनं एक चार शब्द शिवसेना प्रमुखांबद्दल चांगले बोलून दाखवावे. मोदीजी तुम्ही सुद्धा याल ना, तेव्हा तुमचं ते बाकीचे E D, income tax, C B I वाले आमच्या सगळ्यांच्या मागे लावताय, त्यापेक्षा लोकसभेच्या वेळेला महाविकास आघाडीची सभा जी शिवाजी पार्क करून व्हायचंय, युरोमध्ये जायचंय, अरे जा चंद्रावर एकदाचा काय तू. पण स्वतःसाठी आणि स्वतःच्या पोरासाठी महाराष्ट्र लुटला जातोय तरी सुद्धा त्यांचे बूट चाटताय तुम्ही. जे उद्योगधंदे महाराष्ट्रामध्ये येत होते ते गुजरातमध्ये निघून जात आहेत, महाराष्ट्रातले उद्योग घेऊन जात आहेत. अगदी काल परवाकडे जो एक टाटा एअरबसचा उद्योग आपण विदर्भात आणत होतो नागपूरमध्ये, ऐन निवडणुकीच्या तोंडावर महाराष्ट्र काय करेल, कुठे जाईल महाराष्ट्र, निवडणूक आहे, मग काय झालं? तरी देखील आपल्या डोळ्या देखत जणू काही जखमेवरती मीठ चोळावं अशा पद्धतीने दिमागदारपणाने तिकडे अहमदाबादला टाटा एअरबसचं त्यांनी उद्घाटन करून टाकलं. जाओ क्या करना है करो. त्यामध्ये मी घर देणार आहे, सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करणार आहे, आशा अंगणवाडी सेविकांचं मानधन वाढवणार आहे. अनेकदा असं होतं की हॉस्पिटलमध्ये जावं लागतं पण पैसे खिशामध्ये नसतात, कारण कधी पटकन कधी आणीबाणीसारखी परिस्थिती आली, अचानक काहीतरी घडलं, अनपेक्षित घडलं, पण हॉस्पिटलमध्ये जायचंय, दवाखान्यात जायचंय, पैसे नाहीत, पैसे नाहीत म्हणून तिकडे उपचार मिळत नाही. मग काय, पैसे येईपर्यंत भरेपर्यंत कधीतरी कदाचित जो रुग्ण असतो तो दगावतो, कारण काय नाही, खिशात पैसे नाही. आणि म्हणून आपण आणखीन एक योजना आणतोय, पंचवीस लाखापर्यंत कॅशलेस मेडिकल ट्रीटमेंट ही सुद्धा देतो आहोत.
अनेक गोष्टी आपण करतोय. महागाई जी वाढत चाललेली आहे ती महागाई रोखण्यासाठी शेतकऱ्याचं एका पैशाचं नुकसान होऊ न देता पाच जीवनावश्यक वस्तूंचे भाव आपण स्थिर ठेवून दाखवणार आहोत. मग त्याच्यामध्ये तांदूळ असेल, गहू असेल, साखर आहे, तेल आहे, डाळ आहे. शेतकऱ्यांना हमी भाव तर देऊच. आणि जसं मी मुख्यमंत्री असताना दोन लाखापर्यंतची पीक कर्ज मुक्ती दिली होती, तशीच परत तीन लाखापर्यंतची पीक कर्ज मुक्ती आपलं सरकार दिल्याशिवाय राहणार नाही. आणि तुमचे महत्वाचे म्हणजे प्रत्येक निवडणुकीत वर्ष झाली, भाजपची दहा वर्ष गेली, यांची आणखीन गेली, त्यांची गेली, तरी आलं तरी तर तुमचं हा कालवा पाहिजे सगळं, तो म्हणजे नुसती कालवा कालवा चालले, पण सिंचनाचा प्रश्न सुटत नाहीये. हे सिंचनाचे प्रश्न सोडवण्यासाठी सुद्धा आपण प्राधान्य दिल्याशिवाय राहणार नाही. हे दमदार सगळे नवीन सहकारी आज सुद्धा बघा ना किती लोक आली शिवसेनेत. उन्मेष दादा आहे, करण दादा आहे, अनेक आज भाजपचे कार्यकर्ते आले. कारण भाजपमध्ये आता सच्चा कार्यकर्त्यांना स्थानच उरलेलं नाहीये. सगळे बाहेरची लोक आणून त्यांच्या डोक्यावरती बसवत आहेत. मग ज्यांनी भाजपा महाराष्ट्रामध्ये रुजवली त्यांनी काय करायचं? नुसतं सतरंज्या उचलायच्या. पण मोदीजी, तुमच्या इंजिनाला भ्रष्टाचारांची चाकं लागले, ती चाकं आम्ही आता पंक्चर करणार आहोत. आणि म्हणून सगळे जे निष्ठावंत भाजपवाले बिचारे आता कोपऱ्यात पडले, त्यांना सांगतो उघड आला नाही तरी वीस तारखेला जे करायचं ते करा. राहा, कारण जर का आता तुम्ही जागते राहिला नाही तर रात्रच नाही तर दिवस सुद्धा महाराष्ट्राच्या वैऱ्याच्या आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून या वैऱ्याला आत्ताच गाडा, आत्ताच गाडा आणि महाराष्ट्राचं रक्षण करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.